अर्बन मल्टीस्टेटमध्ये बनावट स्वाक्षऱ्या करून एच यू एफ खात्यातून पन्नास लाखांचा अपहार. बीड जिल्ह्यातील जवळपास दहा मल्टीस्टेटने ठेवीदारांची फसवणूक करत आपला गाशा गुंडाळल्याची प्रकरणे ताजी असताना आता बीड अर्बन मल्टीस्टेटमध्ये बनावट स्वाक्षऱ्या करून पन्नास लाखांचा अपहार झाल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड अर्बन मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटीमध्ये दिलीप रामगोपाल चितलांगे यांनी त्यांच्या दिवंगत वडिलांच्या नावे एच यू एफ खाते उघडले होते. मात्र याच खात्यातून तब्बल पन्नास लाख रुपयांचा अपहार झाल्याचा आरोप करत त्यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अ, आदरणीय पोलीस अधीक्षक नवनीत कावतजी सर यांनी कुठल्याही बीडच्या गुन्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे इन्क्वायरी इन्क्वायरी करून जे चारशे वीसचे गुन्हे आहेत त्यामध्ये गुन्हे दाखल करण्याच्या आम्हाला सूचना दिलेल्या आहेत. यानुसार आपण एका प्रकरणामध्ये गुन्हा झाला असल्याचे निदर्शनास आले होते, त्यामुळे आपण त्याला अपहाराचा पन्नास लाखाचा अपहाराचा गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्ह्यामध्ये काही लोक आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी H U F account open करतात आणि त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर पाठीमागं अफरातफर करून इतर कुटुंबियाच्या सदस्यांना, इतर कुटुंबांच्या कुटुंबाच्या इतर सदस्यांना त्याचा लाभ न होऊ देता स्वतःसाठी रक्कम ती वापरतात. हा वैयक्तिक स्वार्थातून झालेला गुन्हा आहे आणि याबद्दल पोलीस काम करत आहे. कुटुंब प्रमुखाच्या नावाने एच यू एफचं अकाउंट असतं. त्याच्या मृत्यूपश्चात त्या अकाउंटमधील जी पण काही धन असेल, पैसे असेल, त्याचं वाटप वारसा हक्कानुसार व्यवस्थित व्हायला पाहिजे. ते न होता काही बनवेगिरी त्यामध्ये झालेली आहे आणि हे निष्पन्न झाल्यामुळे आदरणीय नवनीत कावत सर यांनी यामध्ये गुन्हा दाखल करण्याचे निर्देश आम्हाला दिले होते आणि त्यावरून पुढे काम करत आहोत आम्ही.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.